मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे सोमवारी भीमाशंकरमध्ये. मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगेंची भेट होणार का? रायगडच्या महायुतीत फटाके वाजू लागले, आम्हाला मित्रपक्षाकडूनच धोका, शिवसेनेने राष्ट्रवादीला डिवचलं. वनराज आंदेकरचा गोळीबारात मृत्यू, पुण्यातील नाना पेठमधील घटना. वनराज आंदेकर राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महाराष्ट्राच्या तीन दिवसीय दौऱ्यावर, सोमवारी करवीर निवासिनी अंबाबाईचं घेणार दर्शन. महायुतीचं ठरलं, दहा दिवसात जागा वाटपाची घोषणा, भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची माहिती. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीला किती जागा? राज्यात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा, विदर्भ मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा. अकोल्यात मुसळधार, रस्त्यांना नदीचं स्वरूप, संततधारेमुळे धरणं भरली, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.